जसं म्हटलं जातं की डाळिंबाचं पीक खूप क्रिटिकल पीक असतं. डाळिंबामध्ये वेळोवेळी ट्रीटमेंट वगैरे करणं जरुरी असतं.
नाही, मध्ये जास्तच फोन चालले ते गावात लोक म्हणजे मांडीवर एका ठोकान त्याला काय कोणी कोणाच्या अडचणीला जेवढं दिसून काय.
पण कधीकधी असं होतं की एखादी ट्रीटमेंट वेळेवर झाली नाही किंवा एखादी ट्रीटमेंट योग्य प्रकारे झाली नाही तर एखादा डिसीज जो आहे तो कंट्रोलमध्ये येत नाही. आपण अशाच एका डाळिंबाच्या बागामध्ये आलेलो आहोत जिथं मिलीबगचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि शेतकरी केमिकल फवारण्या मारू मारू परेशान झालेला आहे. तर त्याची परेशानी दूर करण्यासाठी आपण जैविक फवारणी त्यांना सजेस्ट करतो आहे. तर त्यांच्याशी चर्चा करूयात Yogesh Mhaske सर आणि शेतकरी. तुमचं नाव काय?
बाळासाहेब रामभाऊ डिगोळे, मुक्काम पोस्ट खोडेगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बाळासाहेब डिगोळे यांच्या डाळिंब बागेत आलेलो आहोत.
नमस्कार.
किती झाडं आहे सगळे आपले?
आपले 400 झाड आहे.
बरं, आता हा जो प्रादुर्भाव आहे हा तुम्हाला कधी जाणवला, कधी बघितलं बागेत आपण?
बागेत त्याला 15 दिवस झाले.
बरं, आता 15 दिवसामध्ये आपण काय काय फवारणी केल्या?
तर 15 दिवसामध्ये त्याला 3 फवारण्या झाली आपल्या.
बरं,
सिनेमॅक प्राईड.
नाव नाही घेतले तरी चालतील, असं काही आपल्याला अजून?
हां हां हां, पण 3 फवारण्या झाल्या. 3 फवारण्या त्याला कंट्रोल मिळालं नाही.
हां, बरं.
कंट्रोल त्याला 1 ते 2 दिवस.
केमिकल फवारण्या, रासायनिक फवारण्या 3 पद्धतीचे झाल्या.
हा केमिकल फवारणी
किती किती दिवसाची गॅप न घेतल्या आपण?
2-2 दिवसाच्या, 3-3 दिवसाची आपण फवारण्या घेतल्या, पण रिझल्ट त्याला काहीच नाही मिळाला.
कोणी सजेशन केलं होतं का आपल्याला?
नाही सजेशन कोणी नाही.
मग एवढ्या फास्ट फवारण्या का घेतल्या तुम्ही? म्हणजे
आता आपल्याला हे मित्राला विचारूनच घेतले ना ते, याला त्याला डाळिंबा बागायतदार जेवढे त्याला याला विचारलं, यांना मिळतं काय रिझल्ट, त्यांना मिळते मग त्या हिशोबाने घेतलं.
हां, बरं. आता आपण जे औषध आता डेंटासू घेतलं, त्याच्यानंतर किती दिवसात तुम्हाला थांबलेलं जाणवलं का नाही?
नाही, डेंटास घेत 2च दिवस कोणती फवारणी घेतली की 2च दिवस थांबल्यासारखं वाटतंय ते, पण 2 दिवसानंतर परत त्याचं असं होतंय का लगेच परत जिवंतच दिसतंय ते.
अच्छा,
त्याची लगेच किडी लगेच वरती येते.
हां. आणि ती खोडावर पण प्रादुर्भाव, आपण आता बागेत सगळीकडे फिरलोय, खोडापासून सुरुवात झाली वरती.
हा खोडावर पण आहे ना. हां, खोडापासून सुरुवात झाली, शेंड्यापर्यंत गेली, पण बाकी गवता गिवतार कुठं दिसत नाही आहे, पण खोडापासून तर शेंड्यापर्यंत गेलेला आहे.
हा, ते जमिनीतच त्याची अंडी असतात त्याची, आणि पुढं त्याची स्टेज खोडावरूनच तो झाडावरती येतो, वरती फळावर.
झाडावर येतो.
आता प्रत्येक फळावरती झालाय जवळपास, म्हणजे 30% बागेत आहे समजा,
हा 30% बागेत आहे आता.
आहे की नाही?
30% बागेला काहीच अडचण नाही.
बरं बरं.
आणि तुम्ही यावेळेस थोडेसे बदलाव केलेले आहेत. तुम्ही कवर पहिल्या वेळेस टाकले, खाली
कवर टाकलं पहिल्या वेळेस,
हा, यावर्षी काय चेंजेस झाला बागेत आपल्या?
पाचट तुम्ही पहिल्या वेळेस टाकले.
ह्यावेळेस चेंजन झालं का पाचट ह्याच वर्षी टाकलंय, खाली पाचट टाकलंय आणि वरून पण हे नेट टाकलं.
बरं. म्हणजे आपण जे ड्रीप टाकलेलं होतं त्या ड्रीपवरती पाचट टाकलं होतं.
पाचट टाकलं.
हां, म्हणजे तुम्ही तर समजा तिथून बाष्पीभवन होऊ नये जास्त टेम्परेचरच्या वेळेत ते, हा किंवा
हा बाष्पीभवन होणे टेम्परेचरच्या वेळेस, परत पाऊस पडल्यानंतर तुमचं उजूक त्याची ती जी भाप निघते जमिनीची, ती भाप निघू नये या हिशोबाने आम्ही थंड राहावा.
हां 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 हां, थोडं बेड आपली थंड राहावा हा तुमचा उद्देश होता.
हां,
बरं, त्याच्यानंतर अजून काय केलं कव्हरवरचं?
त्याच्यानंतर मग कवर टाकलं वरचं. कवर पण ह्याच पहिलेच वर्ष टाकलं कवर पण. काय हे दोन्ही टाकल्यामुळं वाढला आहे, कशामुळं वाढला नाही तर ह्याच वर्षी जाणवला मी.
बरं बरं. म्हणजे मिलीबग तुम्हाला याच वर्षी बागेत जाणार?
याच्या अगोदर किती वर्षापासून फळ घेताय तुम्ही?
आता 10व्या वर्षात बाग आहे.
याच्या अगोदर आम्ही 10 वर्षाची बाग आहे, याच्या अगोदर कधीच आम्हाला मिलीबग त्रास झाला नाही.
10. हां, अच्छा,
हे आता पहिलीच वेळेस भरपूर त्रास चालू आहे त्याचा.
बरं बरं. शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबीमध्ये पाठीमागं आपल्या ग्रुप याच्यावरती चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले, आपण 100% मोसंबीमध्ये पहिल्याच फवारणीत 70 ते 80% आम्ही त्याच्यावर कंट्रोल मिळवलेला आहे, त्याच्यावर मिळवलेला आहे.
दुसऱ्या फवारणीमध्ये 100% झालेलं.
आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपण त्याला 100% एक 8 ते 10 दिवसाचा आपण गॅप ठेवलेला आहे दोन फवारण्यामध्ये. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण त्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मिलीबगसाठी ट्रीटमेंट करतो ती ट्रीटमेंट आपली बायोसार नावाचं प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये 3 बुरशांचं कॉम्बिनेशन आहे, व्हर्टिसिलियम, बेवरे आणि मेटारायझम, हे 3 बुरशाचं कॉम्बिनेशन आहे. त्याला आपण 200 ते 250 लिटर पाण्यामध्ये भिजत घालतो. एक 24 घंटे भिजल्यानंतर त्याचा काउंट वाढत चालतो पाण्यामध्ये गेल्यानंतर, आणि 24 घंटे ते भिजल्यानंतर आपण त्याला फवारणीला देतो.
24 घंटे दिले
तर ते फवारणीला घेत असताना त्याच्यासोबत आपण प्राईड एक 909 म्हणून, ज्युपिटर 909 म्हणून प्रोडक्ट आहे, आणि त्याचसोबत दूध. आपण जर 200 लिटर पाणी घेत असलो तर 1 लिटर दूध, आपलं जर 400 लिटर फवारणीला पाणी असेल तर 2 लिटर दूध, आणि त्याच्यापेक्षा जास्त असलं तर 200ला 1 लिटर दूध टाकतो आपण त्याला फवारणीला.
पाहिजे.
ह्या पद्धतीत आपण सुरुवातीची फवारणी देतो. आणि सुरुवातीच्या फवारणीमध्ये जर कमी प्रमाणात असला तर 100% कंट्रोल मिळतो, आणि प्रमाण जर जास्त असलं तर मग दुसऱ्या फवारणीची आपल्याला गरज पडते. आणि आता सध्या जे वातावरण आहे, समजा दमट वातावरण आहे, त्याच्यामध्ये दमट वातावरणामध्ये मिलीबग जास्त ॲक्टिवेट होतो.
दमट होतं, जास्त जास्त ॲक्टिव्ह होतं.
मग अशा वेळेस जर आपलं प्रमाण वाढलेलं असलं तर आपल्याला 2 फवारणीची गरज पडते. पण मोसंबीमध्ये आपण त्याला 100% कंट्रोल मिळवलेलं.
मोसंबीमध्ये थोडी मोकळी जागा राहते आणि याच्यामध्ये थोडी मोकळी.
हां, आणि आज व्हिडिओ घ्यायचं कारणच हे की आपल्याला आज डाळिंबात त्याला कंट्रोल मिळवायचं आहे, आणि हे उदाहरण सगळ्या शेतकऱ्यांसाठी होणार आहे.
नाही, सगळे असे आमच्या गावातले अजून 5-6 शेतकरी असे माझ्यासारखे का त्याला अजून रिझल्ट जशा मी फवारण्या मारल्या तसं त्यांनी मारल्या, पण त्याला रिझल्ट मिळाला नाही आणि आम्हाला मिळाला नाही.
अच्छा. आणि
आता
हां, मग
नाही झालं
सध्या स्टॉप झालेला आहे.
आपल्याला हे बघा,
काय माहिती आहे का, तुम्ही VBMची फवारणी घेतली एक, पण त्याच्या अगोदर केमिकल फवारण्या चालू होत्या, मध्ये गॅप नाही झाला.
हां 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 नाही झाला,
ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही त्याला भिजून नाही ठेवलं,
नाही
हां, त्याचं जे जे प्रोसेस व्हायला पाहिजे, जी प्रोसेस होती,
तुम्ही त्याच्यासोबत जे कॉम्बिनेशन द्यायचे ते नाही दिले, तर ते त्याची वाढच नाही झाली ना.
ती नाही झाली, प्रोसेस नाही झाली त्याची.
हां, त्याच्यामुळं काय झालं, ते तुम्हाला ते रिझल्ट मिळाले नाही. आणि आज आपण त्याच्यासोबतच जाणार आहे, परंतु जी प्रोसेसमध्ये जायला पाहिजे त्या प्रोसेसमध्ये तुम्ही न गेल्यामुळं रिझल्ट आले नाही. तर आपण हां, त्याच्यामुळं ते नाही तर ते कंट्रोल व्हायला पाहिजे होतं त्याच वेळेत, बरोबर आहे की नाही?
त्याच्यामुळे वाढ झाली.
काही कंट्रोलमध्ये येतो मिलीबग. आणि आपल्याला व्हिडिओ पण काढायचा हाच उद्देश आहे. आपण बरेचसे कमेंट बघितले सर पाठीमागं पण, शेतकरी म्हणतात आपण औषधाची नावं घेत नाही, परंतु आपण औषधाची नावं का घेत नाही, तर आम्ही कोणत्या कंपनीशी निगडीत नाही.
तुम्हाला जे काम करतं ते देणं गरजेचं आहे.
हां, जे गरजेचं आहे ते आपण शेतकऱ्यांना रिकमेंडेशन देतो, झाडाला जे पाहिजे ते आम्ही कुठल्या कंपनीचं विकत नाही.
जी झाडाची गरज आहे त्या हिशोबाने आम्ही देतो.
त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओमध्ये औषधाची कुठली माहिती देत नव्हतो, परंतु जे आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही कमेंटमध्ये पण सांगत होतो, तुम्ही संपर्क करा, आम्ही तुम्हाला माहिती देतो काय पाहिजे ते.
हां, संपर्क करा आमच्यासोबत.
हां, आणि आम्ही शक्यतो भरपूरशा ठिकाणी म्हणजे आमचं 99% काम असंच असतं की आम्ही बाग बघितल्याशिवाय काही सांगत नाही.
<laughs>
स्पॉट व्हिजिट केल्याशिवाय काही सांगत नाही. कारण काय होतं, हां, बागेला गरज कशाची आणि तुम्ही जे करताय याच्यामध्ये तुम्ही काही चुकीचं करताय का किंवा स्पॉटवरती काय चालू आहे, हे करायला पाहिजे होतं की नाही, कशातून काय परिणाम झाले, हे आपल्याला स्पॉट व्हिजिट केल्यानंतर लक्षात येतं.
बागाला गरज कशाची? नाही, हे बी बघण्यासारखं. कळतंय नाही.
त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ काढायचा होता. आणि व्हिडिओ काढून ज्या शेतकऱ्यांना हा प्रादुर्भाव झाला आहे, तर आता आपण आज व्हिडिओ काढला, याच्यानंतर आपण एक 10 ते 12 दिवसात, एक 7 ते 8 दिवसात आपल्याला रिझल्ट क्लिअर होऊन जातो.
8 दिवसात परत आपण सांगणार ना.
परत एक व्हिडिओ काढू आपण.
माझं सजेशन ना मला नाही, 8 दिवस नाही फवारणी.
मग आता ह्या 8 दिवसामध्ये आपल्याला दुसरी कोणतीही फवारणी करायची नाही आहे मध्ये.
मध्ये तुम्हाला आता काहीच डिस्टर्ब करायचं नाही बागेत.
नाही नाही.
ही फवारणी आज भिजत घाला, उद्या ह्याच वेळेत जर जास्त ऊन असलं तर उन्हाच्या वेळेत फवारणी करू नका, दुपारनंतर करा, किंवा जर ऊन टेम्परेचर नसलं तर त्यावेळेत तुम्ही ही फवारणी घ्या.
उद्या मारून शिरवायची करून.
नाही तर काय, डाळिंब शेतकऱ्यामध्ये एक समस्या काय असते, 4 दिवस झाले मी फवारणीच केली नाही.
हां, थोडं काय होतं आता
हां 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 नाही, मी फवारणी फास्ट
मग हां,
कुठल्याही फास्ट,
घेतो आम्ही, फवारणी फास्ट घेतो, पण मग सकाळ संध्याकाळ आम्हाला माहिती आहे, सकाळी घ्यायची संध्याकाळी घ्यायची, हे आम्ही फास्टमध्ये घेत नाही.
हां, त्या वेळेत पाहिजे. आणि थोडंसं
कारण की असं लाईट नसली तर इंजन नसलं तर लाईट, फक्त कधी कधी पाण्याच्या अडचणीमुळे एखाद्या वेळेस लाईट नाही आली मग दुसऱ्या दिवशी जाते फवारणी.
आणि फवारणी घेताना रोगाचं निदान करत असताना रोगाची ओळख करून घ्या अगोदर.
हां
तुम्हाला जर रोग समजला तर तुम्हाला एवढ्या फास्ट फवारणी घ्यायची गरज पडत नाही.
बरोबर.
रोग जर आपल्याला समजला तर त्याला काय कंटेंट पाहिजे हे माहिती करून घ्या, म्हणजे जास्त फवारणीची आपल्याला गरज पडत नाही.
नाही, याचे कंटेंट काय हे ना, बागेत आम्हाला पहिल्या वेळेस अटॅक दिला, मग त्याच्यामुळे आम्हाला याच्या आमचा याचा संपर्क झाला नाही कधी.
नाही नाही, अगोदर जे तुम्ही म्हटले ना, मी आमच्या फवारण्या पण फास्ट फास्ट असतात. नाही, गॅप पाहिजे फवारण्यामध्ये, सारख्या सारख्या फवारण्या पण नको. काही केमिकल परिणाम बागेमध्ये होऊन जातात.
मग ते क्रॉचिंग यायला लागली ना, पानावर क्रॉचिंग दिसायला लागली ना, मग आता परत थांबलो ना, आता 5 तारखेपासून थांबलो, 6 दिवस फवारणीच नाही घेतली ना.
स्कॉर्चिंग जी चालू झाली ना, हां, ते सारख्या सारख्या फवारण्या झाल्या ना तुमच्या, आणि रासायनिक फवारण्या, केमिकल फवारण्या सारख्या झाल्या, तर त्याचे इफेक्ट बागेत आपल्या होतात, कुठल्याही बागेत.
हा, सारख्या झाल्या ना, सारख्या फास्ट टाकल्या ना, होतात ना, 100% होतात, 100% होतात.
त्याला थोडा आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. चालेल, आपण परत याचा रिझल्टचा व्हिडिओ घेऊ एक 8 ते 10 दिवसामध्ये, आणि आपण जे कंट्रोल आहे मिलीबगचं ते शेतकऱ्यांना किती प्रमाणात आलं ते दाखवू. धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
Thank you.